Mumbai उत्तर पश्चिम मतदारसंघात उमेदवारीबाबत शिवसेनेत तिढा कायम होता, पण हा तिढा शिवसेनेनं सोडवला आहे. मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघातून शिवसेनेनं Ravindra Waikar यांना उमेदवारी जाहीर केली आहे. यामुळे येथे शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत होणार आहे. येथून ठाकरे गटानं अमोल कीर्तीकर यांना उमेदवारी दिली आहे. दरम्यान Ravindra Waikar यांना उमेदवारी दिली जाण्याची चर्चा अनेक दिवसांपासून होती. वायकरांच्या उमेदवारीला मित्रपक्षातील काही जणांकडून विरोध होता, पण अखेर वायकरांना उमेदवारी जाहीर झाली आहे. काही महिन्यांपूर्वी वायकरांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत पक्षात प्रवेश केला होता. विद्यमान खासदार गजानन कीर्तीकर यांनी माघार घेतल्यानंतर मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघातील उमेदवारीबाबत बराच खल सुरू होता. येथून अभिनेता गोविंदा याच्या नावाचीही चर्चा सुरू होती. पण सोमवारी रात्री Ravindra Waikar एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील निवासस्थानी चर्चेसाठी गेले होते. यावेळी दोघांमध्ये बराच वेळ चर्चा झाली. या बैठकीअंती वायकर यांना उमेदवारी देण्याचं निश्चित झालंय. दरम्यान अमोल कीर्तीकर यांना उद्धव ठाकरे यांनी यापूर्वीच उमेदवारी जाहीर केली होती. कीर्तीकरांकडून प्रचाराला सुरुवातही झाली. वायकर हे जोगेश्वरी विधानसभा मतदारसंघातून आमदार आहेत. वायकरांचं या परिसरात वर्चस्व देखील आहे. त्यामुळे येथे अमोल कीर्तीकर विरुद्ध वायकर अशी लढत होणार आहे. पण भाजपच्या नेत्यांनी वायकर यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले होते. त्यामुळे भाजप नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते वायकर यांच्या प्रचारात उतरणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.